नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव निलेश बाळासो देशमुख, राहणार बिलेवाडी, तालुका सांगोला. मी माझ्या शेतामध्ये सात ऑगस्टला सात ऑगस्ट दोन हजार चोवीसला विजया कलिंगडाची लागवड केलेली आहे. साधारणपणे मी पाच सहा वर्ष झाली कलिंगडाची शेती करतो आहे. दरवेळेस वेगळी वेगवेगळी व्हरायटी लावत होतो. ह्यावेळेस अ, संतोष भाऊबरोबर, संतोष कदम यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, विजय व्हरायटी लावून बघ एक वेळ, ॲव्हरेज वगैरे किपिंग क्वालिटीला चांगला आहे, गोडी वगैरे छान आहे, पावडर वगैरे चांगली येते. संतोष भाऊने मला संतोष कदम यांनी रोपं अवेलेबल करून दिलेले आहेत. साधारण मला त्यांनी सहा ऑगस्टला रोपं दिलेले आहेत, सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लागवड करताना अठराशे चाळीस, एम ओ पी, सिलिकॉन आणि मायक्रोन्युट्रिएंट एवढं टाकलेलं आहे. नंतर त्याच्या गरजेनुसार एकोणीस एकोणीस, तेरा चाळीस तेरा, बारा एकसष्ट, कॅनोपी वाढ वगैरे वगैरे बघून सोडलेला आहे. पाऊस भरपूर होता आम्हाला, लागवड केल्यापासून पाऊस होता. सेटिंगला मला त्यामुळे तो प्रॉब्लेम झाला पावसामुळं, मधमाशी फिरलेली नाही पावसामुळं. नंतर सेटिंग झाल्यानंतर साईज वगैरे छान मिळाली. सेटिंग लेट होऊन पण अं, ही व्हरायटी मला साईजला वगैरे छान वाटते इतर व्हरायटीपेक्षा. पावसाळ्यात चांगली टिकले, साईज वगैरे चांगले, वजन पण चांगलं वाटतं आहे. मी आणि माझा परिवार या प्लॉटसाठी चांगलं कष्ट घेतलेलं आहे. ह्या कष्टाला आमच्या आरडोरच्या विजयानं साथ चांगली दिलेली आहे. आज प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे. माल कट केल्यानंतर माल अ, चांगला निघाला, लाल वगैरे निघतोय आतून. दोन किलो फळ असेल, सहा किलो फळ असेल, चांगला आहे. गोडे वगैरे चांगले, वजन पण छान आहे, सहा साडेसहा किलोपर्यंत वजन आहे. माल हार्वेस्टिंग आल्यानंतर संतोष भाऊंना फोन केला होता मी. ते त्यावेळेस आल्यानंतर त्यांनी प्लॉट वगैरे फिरून बघितल्यानंतर पसंती दिली आणि साडे एकवीस रुपयानं व्यवहार झाला. साधारण छत्तीस ते चाळीस टन आसपास माल निघेल. साधारण साडेसात आठ लाख रुपये बनतील. शेतकरी म्हणून मी समाधान आहे ह्या व्हरायटीवरती. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये जर व्हरायटी कलिंगड करणार असाल, आरडूरचं विजय लावा आणि उन्हाळ्यामध्ये लावायचं असेल तर विराट लावा. ह्या व्हरायटीमुळे आम्हाला अपेक्षित उत्पन्न भेटलेलं आहे आणि आमचा विजय झाल्यासारखं असं वाटतंय. Thank you, धन्यवाद.